नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहत आहे Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आता आपला हा कोंबडा जवळजवळ पंच्याऐंशी दिवसाच्या पुढे गेलेला आहे आणि आता कमीत कमी साठ ते पासष्ट ते सत्तरच्या आसपास आपला नग शिल्लक राहिला आहे. आणि नराची साईज, आपल्या कोंबड्याची साईज तेराशे ते सोळाशे ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. तर आता आपलं शेड हे नगर दौंड हायवेला मढेवडगाव या ठिकाणी आहे. तर आपण नगरवरून पंचावन्न किलोमीटरवर राहतो. पुण्या पुण्यापासून शंभर किलोमीटर, बारामतीपासून साठ किलोमीटरवर, बीडपासून एकशे ऐंशी किलोमीटरवर मढेवडगाव या ठिकाणी आपलं पोल्ट्री फार्म आहे. तर आपण तीनशे रुपये प्रतिनगाप्रमाणे हा कोंबडा विकतो आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो. तर गावरान खायचं आणि फिट राहायचं. तर मित्रांनो, प्रत्येक गावची आता यात्रा चालू आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा. Kartik poultry farm, Madevadgaon, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर चला मित्रांनो, असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे आपल्याला यापुढील नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.